जो उपाय, शेवटचा उपाय सांगतोय तो जीवनामध्ये अंमलामध्ये आणा आणि तुम्ही एक महिनाभर दादाने सांगितलंय म्हणून हा उपाय करून पहा. तुम्ही कमेंट करून भरभरून सांगचाल की दादा एक नंबर, आमचं जीवन अख्खं बदलून गेलेलं आहे, आमचं आयुष्य बदलून गेलेलं आहे, जे नव्हतं ते आम्हाला प्राप्त झालेलं आहे. दत्त महाराज आमच्या समोर उभे राहिलेले आहेत, स्वामी महाराज आमच्या समोर उभे राहिलेले आहेत. हे तुम्ही ठामपणे दादाला सांगचाल. एवढा आत्मविश्वास तुमच्यामध्ये निर्माण होईल की तुम्हाला जग जिंकल्यासारखं वाटेल, भगवंताची तुम्हाला प्राप्ती झाल्यासारखं वाटेल. तुम्ही म्हणचाल की आम्ही धन्य पावलो. एवढं प्रामाणिकपणे मी तुम्हाला सांगतोय. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. दुःख आणि त्रास संपत नाहीये, मग दत्तगुरूंची एक सेवा सांगतो, शेवटचा उपाय समजा. बघा, दुःख आणि जो त्रास असेल तो आयुष्यातला अक्षरशः निघून जाईल. खरं सांगतोय, दत्तवाणी सत्यवाणी सांगतोय. जो पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल आणि जो पण हा उपाय करेल त्याच्या जीवनामध्ये कधीच दुःख येणार नाहीये. त्याच्या जीवनामध्ये त्याला कधीच वैयक्तिक शारीरिक असेल, मानसिक असेल असा त्रास होणार नाहीये. तो व्यक्ती सदैव आनंदात जगेल, ही मी खात्री या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतोय. ही खात्री मी दत्त महाराजांना स्मरून तुम्हाला सांगतोय. म्हणून सांगतोय की हा व्हिडिओ सोडू नका, तुमच्यासाठी आहे, तुमच्या भल्यासाठी आहे. जर कुणाला अन्नदान करायचे असेल, अनाथ आश्रम असेल किंवा वृद्धाश्रम असेल किंवा जिथं पण दान चालतंय, अन्नदान चालतंय, या ठिकाणी जर कुणाला दान करण्याची इच्छा असेल तर आपण एक उपक्रम चालू केलेला आहे, आपण एक कार्य चालू केलेलं आहे. दत्त सेवेचं हे कार्य आहे. यासाठी आपण दर महिन्याला फक्त 50 रुपये सगळ्यांकडून काढतोय. आता आपल्याकडे 300 लोक ग्रुपमध्ये तयार झालेले आहेत. हा ग्रुप मी व्हॉट्सअपचा बनवलेला आहे. व्हॉट्सअपच्या ग्रुपला फक्त तुम्हाला जॉईन व्हायचंय आणि दर महिन्याला फक्त तुम्हाला 50 रुपये दान राशी फक्त पेय करायची. जे जमतील ते पैसे आपण गरजवंतांपर्यंत नक्कीच पोचवू. त्याच्या सर्व पावत्या तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपलाच भेटल्या जातील. जर या चांगल्या उपक्रम कार्यक्रमासाठी कोणी इच्छुक असेल तर त्यांच्यासाठी मी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक टाकेन व्हॉट्सअप ग्रुपची किंवा कमेंट बॉक्समध्ये टाकेन. तिथं तुम्ही फक्त टच करायचं. टच करून तिथं तुम्हाला व्हॉट्सअपचं चिन्ह येईल किंवा कॉपीचं येईल, त्याला टच करून तुम्ही डायरेक्ट माझ्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला जॉईन होचाल. बघा, याच्यासारखं सुख कुठं जगामध्ये तुम्हाला भेटणार नाहीये, कारण तुमच्यामुळे अनेक लोकांना मदत भेटणार आहे. कुणालाही जबरदस्ती नाहीये. हा उपक्रम जे दानशूर वीर लोक आहेत यांच्यासाठी आहे, जबरदस्ती कुणालाही नाहीये. तर आता दुःख आणि त्रास मानला तर सुख आहे, नाहीतर दुःख आहे. दुःख आणि सुख याची व्याख्या जगामध्ये नाहीये, सर्व नश्वर आहे. हा सगळा मनाचा खेळ आहे. प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये नाना तऱ्हेचे प्रॉब्लेम असतात आणि ते प्रॉब्लेम क्रिएट होतात त्याच्या प्रारब्धामुळे, त्याच्या वेळेमुळे किंवा त्याने केलेल्या वाईट कर्मामुळे. आता हे वाईट कर्म आपल्याला सुधारायचे किंवा आपल्यावर आलेलं जे पण संकट असेल किंवा आपल्याला होणारा शारीरिक असेल, मानसिक असेल, असा होणारा जो त्रास असेल किंवा आपण सदैव दुःखातच आहोत, विरहातच आहोत, आपल्या जीवनामध्ये काहीच चांगलं होत नाहीये, मंगल होत नाहीये, तर नक्की एक्झॅक्टली या काळजीतून, या डिप्रेशन मधून, या टेन्शन मधून जर आपल्याला बाहेर पडायचंय तर आपण काय केलं पाहिजे? मी तुम्हाला सांगेन, या जगामध्ये सर्व माया आहे, हे तर सगळ्यांना माहित आहे, सगळं सांगण्याची गरज नाहीये, पण जे महत्वाचं आहे ते मी तुम्हाला सांगतो. या जगात फक्त शाश्वत भगवंताचं नाव आहे आणि भगवंताच्या नामामध्ये जो पण प्राणी राहील त्याचं कल्याण झाल्याशिवाय राहील, त्याला सुख दुःख काय आहे हे कळणार नाहीये. तो मस्तानंद मध्ये राहील, आत्मानंदामध्ये राहील, तो भगवंताच्या कृपेची आशाही धरणार नाहीये. त्याला जिकडे तिकडे भगवंतच दिसते. म्हणून तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये येणारे जे दुःख आहे किंवा जो होणारा त्रास आहे हा जर तुम्हाला बाहेर काढायचा आहे तर आजपासून तुम्हाला दत्ताईचे तुम्हाला घट्ट असे चरण धरावे लागतील. आता दादा, हे चरण आम्ही कसे धरायचे, आम्ही काय सेवा करायची? कारण संकट आल्यावर आमची बुद्धी बंद होते. मग कोण देवन, कोण देवी देवतान, कोण भगवंतन, कोण महाराजन, कोण आम्ही जाणत नाहीये, असं अनेक लोकांच्या जीवनामध्ये होतं. कारण संकट आल्यानंतर माणूस भगवंताकडेही जात नाहीये, तो पुरता त्याची बुद्धी बंद झालेली असते, त्याला कळत नाहीये आता यातून बाहेर कसं पडायचं. ह्याला फोन कर, त्याला फोन कर, याला मदत माग, त्याला मदत माग, अनेक ठिकाणी तो फोन लावत असतो, अनेक उंबरे तो झिजवत असतो, अक्षरशः सगळीकडे त्याला निराशा येत असते. मग अशा वेळेस आपण नक्कीच आपलं माइंड शांत ठेवलं पाहिजे, डोकं शांत ठेवलं पाहिजे आणि जिथून आपल्याला खरी मदत मिळणार आहे त्या शक्तीकडे आपण वळलं पाहिजे. मी नेहमीच तुम्हाला सांगत असतो, मी माझ्या जीवनातले अनुभव तुम्हाला नेहमीच सांगत असतो की क्षणाचाही विलंब न करता दत्ताई माझ्यासाठी धावून येते. का धावून येते? कारण माझा तेवढा विश्वास आहे. अनेक लोकांचं असं होतं की भक्ती मार्गामध्ये आहेत, सेवा करतात, करता करता त्यांचं काय होतं की मन डायव्हर्ट होतं आणि ज्यावेळेस संकट येतं, दुःख येतं, घरावर कोसळतंय, त्यावेळेस ही लोक घाबरून जातात.
ते त्यांच्या प्रभूला हाक मारत नाहीयेत, ते परमेश्वराला हाक मारत नाहीत आणि जरी मारली तर ते योग्य पद्धतीने मारत नाहीयेत, हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो. आता आपल्याला या दुःखातून किंवा या त्रासातून बाहेर पडायचंय तर एक्झॅक्टली करायचंय काय, मी तुम्हाला सांगेन. आजपासून दादा एक नियम सांगतोय, कधीही मांसाहार तुम्ही जीवनामध्ये करणार नाही, नॉनव्हेज तुम्ही खाणार नाहीये किंवा दारू असेल दारूला तुम्ही कधीही शिवणार नाहीये. ही प्रतिज्ञा आज दत्त महाराजांच्या समोर उभं राहून तुम्ही सगळ्यांनी करा. बघा चमत्कार दिसेल, चमत्कार. दादाचं चॅलेंज आहे तुम्हाला, तुमच्या जीवनाचं कल्याण नाही झालं तर बोला, हे मी ठामपणे व्हिडिओतून सांगतोय. सुख समाधान तुमच्या घरात नाही आलं तर बोला. या दोन गोष्टी तुम्ही पहिल्या बंद करा. बंद केल्यानंतर जो उपाय शेवटचा उपाय सांगतोय तो जीवनामध्ये अंमलामध्ये आणा आणि तुम्ही एक महिनाभर दादाने सांगितलंय म्हणून हा उपाय करून पहा. तुम्ही कमेंट करून भरभरून सांगचाल की दादा एक नंबर, आमचं जीवन अख्खं बदलून गेलेलं आहे, आमचं आयुष्य बदलून गेलेलं आहे, जे नव्हतं ते आम्हाला प्राप्त झालेलं आहे. दत्त महाराज आमच्या समोर उभे राहिलेले आहेत, स्वामी महाराज आमच्या समोर उभे राहिलेले आहेत. हे तुम्ही ठामपणे दादाला सांगचाल, एवढा आत्मविश्वास तुमच्यामध्ये निर्माण होईल की तुम्हाला जग जिंकल्यासारखं वाटेल, भगवंताची तुम्हाला प्राप्ती झाल्यासारखं वाटेल. तुम्ही म्हणचाल की आम्ही धन्य पावलो. एवढं प्रामाणिकपणे मी तुम्हाला सांगतोय. तर रोज तुम्हाला एक छोटंसं काम करायचंय. गुरुचरित्र 14वा अध्याय, गुरुचरित्र 18वा अध्याय तुम्हाला मोबाईलवर ऐकायचा आहे किंवा वाचायचा आहे. याच्याबरोबर शिवलीला अमृत 11वा अध्याय हाही मोबाईलवर किंवा घरामध्ये पुस्तक असेल, ग्रंथ असेल तर वाचायचंय. त्याच्यानंतर एक छोटंसं काम आहे, फक्त 45 मिनिटं लागतात. 45 मिनिट कोणताही मनुष्य जीवनातले काढू शकतो. 3 अगरबत्ती घ्यायच्या, ब्रह्मा विष्णू महेश म्हणायचं, देवापाशी लावायच्या आणि अगरबत्ती संपस्तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त नामस्मरण करायचं. बघा चमत्कार. बघा तुम्ही म्हणचाल की दादा आता कुणाची हिंमत नाहीये आमच्या केसाला धक्का लावण्याची, कोणतंही दुःख आम्हाला स्पर्श करू शकत नाहीये, कोणताही त्रास आमच्या शरीराला आमच्या मनाला कधीही होऊ शकत नाही, आमच्या कुटुंबाला होऊ शकत नाहीये. दत्ताई म्हणते भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी महाराज आमच्या मागे उभे राहिलेले आहेत. या सेवेने दादा खरंच धन्य पावलो आम्ही. ही सेवा प्रामाणिकपणे घरी करा आणि येणारे अनुभव दादाला नक्की कमेंट बॉक्सला सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.